आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, साप आणि करवतीची. एकदा एक साप सुतारकामाच्या वर्कशॉपमध्ये पोहोचला. वळवत वळवत जात असताना तो एका करवतीला घासून गेला आणि त्यामुळे त्याला किंचितशी जखम झाली. झटकन तो वळला आणि त्याने करवतीचा चावा घेतला. त्याचबरोबर त्याच्या दातांना आणि तोंडाला चांगलीच इजा झाली. मग काय झालं आहे ते न समजून घेता त्याने असा समज करून घेतला की त्या करवतीने माझ्यावर हल्ला केलाय. मग त्याने असे ठरवले की त्या करवतीला घट्ट विळखा घालायचा आणि सर्व ताकद लावून तिचा श्वास बंद पाडायचा. पण असे करताना सापाला प्रचंड जखमा झाल्या आणि तो ओरडत ओरडत मरण पावला. काही वेळा रागाच्या भरात आपण प्रतिक्रिया व्यक्त करतो आणि ज्यांनी आपल्याला इजा पोहोचवली आहे अशांना दुखवतो. पण शेवटी असे लक्षात येतं की आपण स्वतःलाच आणखी इजा करून घेतली आहे. आयुष्यात काही वेळा परिस्थिती, माणसे, त्यांचे वागणे, त्यांचे बोलणे सगळ्यांकडे दुर्लक्ष करणं योग्य ठरतं. काही वेळा प्रतिक्रिया व्यक्त न करणे हेच अधिक योग्य ठरतं, कारण त्यामुळे नंतरच्या घात आणि भयंकर परिणामांचा त्रास सहन करावा लागत नाही. त्यामुळे कधीही द्वेषाने तुमच्या आयुष्याचा ताबा घेऊ नये याची काळजी घ्या, कारण अन्य कशाचीही पेक्षा प्रेमातच जास्त ताकद असते.